श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमचं देवीचं तुमच्यावर लक्ष आहे, ती प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीतून जाणवते. आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न आहे व ते आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखायचं आपण? आता वेगवेगळ्या लक्षणांद्वारे आपण ते ओळखू शकतो, पण ते आपण सगळ्यात अगोदर समजून घेऊयात की आपली कुलदेवी म्हणजे काय, आपल्या कुळाचे रक्षण करती, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. म्हणजेच आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली आहे. प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, तर कोणाची रेणुका देवी असेल किंवा कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, कोणाची कालिका माता सुद्धा असेल किंवा मग सप्तशृंगी देवी असेल. असे आता प्रत्येक घराण्याची वेगवेगळी कुलदेवी असते. कुळाची कुलदेवी ही प्रत्येकाची बदलत असते. एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, अगदी त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचा, त्या घराण्याचा रक्षण करत असते, सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी स्वतः स्वयंसिद्ध स्वरूपात असते. आपल्या कुळातील व्यक्तीकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होत असतात, घरामध्ये भांडण होत असतात, अजिबात घरामध्ये शांततेचे वातावरण राहत नाही. त्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीला अडचणी येतात, प्राप्तीमध्ये अडचणी येतात, तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये उद्भवत असतात. मग आपण अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवीला प्रसन्न आपल्याला करता येईल. जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा आवर्जून आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायची. आता साधी पूजा करायला पाहिजे, तिला आपण नैवेद्य दाखवायला पाहिजे, तिच्यासमोर दिवा लावायला पाहिजे, हे अजिबात विसरायचं नाही. आपल्या घरामध्ये आपले वडीलधारी माणसं सतत आपले आजोबा असतील, मग आपले पणजोबा असतील किंवा होऊन गेलेले असतील, त्यांचे वडील असतील, अशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी सतत आपल्याबरोबर असते.
आपण वर्षातून एकदा का होईना आपल्या कुलदेवीला गेलंच पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील व्यक्तीने कुलदेवीची पूजा केली पाहिजे, तिचा आदर सत्कार सन्मान केला पाहिजे. घरात जर नवीन बाळ झालं असेल तर नवीन बाळासह देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलेच पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहत असतो. त्याचबरोबर कोणत्याही कठीण प्रसंगामध्ये ती आपली साथ देत असते किंवा असा कठीण प्रसंग आपल्यावर येणार नाही. एखाद्या आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असतील तर त्यापासून कुलदेवी आपलं संरक्षण करते. त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायलाच हवा. विना कलश देवारा असूच नये. कुलदेवीचा कलश स्थापन करावा. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. जी काही मंगल कार्यात आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी किंवा एखाद्या नवीन शुभ कार्य होतं, बाळ जन्माला येतं किंवा लग्न कार्य होतं, तेव्हा त्या जोडप्याने देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवीच्या मूळ ठिकाणास आवश्यक गेले पाहिजे. नवीन कामांची सुरुवात करते वेळी त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे. आपण आपल्या कुलदेवीचं स्मरण केलं पाहिजे. कामामध्ये यश यावं अशी मागणी केली पाहिजे. नवीन गोष्टींची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं केलं तरी देखील पुरेसं आहे. आपल्याला आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, आपल्या घरामध्ये निवास करते. पण त्या अगोदर आपण जाणून घेणार आहोत की आपण कशा प्रकारे ओळखायचं की आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये आहे, जागृत आहे. तर हे आपण कसे लक्षण ओळखायचे ते पाहणार आहोत. आता त्यामध्ये पहिले लक्षण असं आहे, ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते, त्या घरामध्ये कोणत्याच कामांना कोणत्याही प्रकारची अडचणच येत नाही. निर्विघ्नपणे प्रत्येक काम पार पडत राहते. घरातील व्यक्तींनी जी काही कामं हातात घेतली जातात ती पूर्णत्वास जातात. त्यांच्या कामामध्ये कसल्याही प्रकारचा अडथळाच येत नाही. कितीही साधं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचणी जर निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे. तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काहीतरी चुकत आहे, तिचं काहीतरी करायचं राहत आहे. त्यामुळे वर्षातून एकदा का होईना घरातील सहकुटुंब, सहपरिवार, लहान मुलं बाळासह कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं आहे. म्हणजेच आपल्या कुलदेवीचा मूळ ठिकाणी जायचे, तिची ओटी भरावी, तिचा मानसन्मान करावा. नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास तिच्यासाठीच करायचे असतात. तरीसुद्धा म्हणजे वर्षभरामध्ये जे काही कुलदेवाचे येतं ते कुलदेवीचं सर्व काही आपण उपवास असतील, कुलदेवीचे काही कार्य असतील, सुवासिनी जेवायला घालणं अशा प्रकारचे जे काही कार्य असतात किंवा मग पौर्णिमा या दिवशी नारळ फोडावं, घरातील कर्त्या व्यक्तीने दर्शनाला जावं. जरी मूळ ठिकाणी जाणे जमले नाही तरी आपल्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे तरी आपण नक्कीच जायला हवे. आपण कुलदेवीची सेवा करत असतो. कुलदेवीचा शुक्रवार हा कुलदेवीचा वार असतो. जमले तर त्या दिवशी सुद्धा उपवास केला तरी देखील चालतो. एखाद्या व्यक्तीने तरी शुक्रवारचा किंवा मंगळवारचा हा उपवास केला पाहिजे. कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे. अशा व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही. कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असल्याचा आता आपण दुसरे नेमके लक्षण कशा प्रकारचे ओळखायचे. त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार घेतात. त्यामुळे त्या घरामध्ये ग्रहकलह म्हणजे वाद अजिबातच होत नाही. त्या घरातील महिला पुरुषांचा सन्मान करतात व पुरुष देखील महिलांचा सन्मान करतात. त्यांच्याशी अगदी आदराने मानाने वागतात, त्यांना अजिबात कमी लेखत नाहीत. त्या घरातील मुलं देखील आज्ञाधारक असतात. त्या घरातील जे काही पुरुष असतात किंवा महिला असतात त्यांचा प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मगच घेतला जातो. यामुळे सुद्धा त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचणच येत नाही. हेच लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे ही सर्व कामं अगदी सुरळीतपणे आणि सहजपणे पार पडतात आणि घडून देखील येतात. आता त्यानंतरचे जे काही लक्षण आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे घरातील वातावरण अगदी पवित्र आणि सकारात्मकतेने भरलेलं असेल की घरामध्ये जसं की अत्तर वगैरे मारला आहे अशा पद्धतीने जर आपल्याला वाटत असेल, घरात आल्यावर अगदी प्रसन्न आहे असं वाटत असेल तर समजून जायचं आहे की कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की काही जणांना आपल्या घरी यावंसच वाटत नाही, आपल्या घरी जाऊच नये, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे हे माहीत असतं, काय होणार आहे त्यांना कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण अजिबात चांगले नसते, घरामध्ये सतत वादविवाद होत राहतात आणि घरामध्ये त्यामुळे वातावरणच चांगलं निर्माण होत नाही. अगदी आपण म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतताच पाहिजे आहे. कुलदेवीचा आपल्याकडून काहीतरी चुकत आहे. आपण हे समजून घ्यायचं आहे की घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं त्यांना वाटतं. म्हणजे थोडक्यात काय, तर त्यांना त्या घरामध्ये प्रसन्नच वाटत नाही. घरामध्ये राहणाऱ्या व्यक्ती मिळून मिसळून अगदी प्रेमाने राहत नाहीत. कुटुंबियांना देखील समजून घेतात, कोणत्याही प्रकारचा वाद घालत नाहीत. अशा वेळी व्यक्तीला पटकन घरी जावं असं वाटतं किंवा घरी कधी जातोय असं होतं. साहजिकच अशा घरावर सुद्धा कुलदेवी प्रसन्न असते. कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरावर, त्या व्यक्तीवर आहे. यानंतर त्यामुळे प्रत्येकाला घरामध्ये यावं असं वाटतं. आता घरामध्ये येणाऱ्या संतती प्राप्तीच्या अडचणी, त्यावरून आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संततीच्या प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत किंवा मुलगा व मुलगी व्हावी म्हणजेच थोडक्यात काय तर बाळाचे आगमनाच्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस सायस करावे लागत नाहीत, कोणत्याही प्रकारचे गाऱ्हाणे घालावे लागत नाहीत. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे. कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून घ्यायचं आहे. कारण कधीकधी काय होतं की काही जणांच्या घरी मुलं होत नाहीत, अपत्यप्राप्तीसाठी अशा कुटुंबामध्ये अडचणी येत राहतात व जोडप्यांना लग्न होऊन बरेच वर्ष झाले तरी देखील अपत्यप्राप्ती होत नाही. साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घरामध्ये सहजपणे अशी होत नाही. यानंतर आता पाचवे लक्षण असे आहे की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खऱ्या प्रकारे वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ वाईट शक्ती किंवा कोणतीही नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेशच करू शकत नाही. कारण कुलदेवी असो वा कुलदैवत या देवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरच असतो. यामुळे कितीही प्रबळ सक्रिय वाईट शक्ती असेल किंवा कोणी कितीही आपल्या घरावर करणी बाधा केली, वाईट नजर दोष टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबातच प्रवेश करत नाही. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे ते म्हणजे आपल्या कुलदेवीचे आपल्या घरामध्ये जागृत शक्ती असण्याचे संकेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.